नमस्कार, आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज हाती आली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातून सुरेश बाळ्या मामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपाचे विद्यमान खासदार कपिल पाटील यांच्यासोबत मोठी चुरस जी आहे ती होणार आहे. काँग्रेस पार्टी शरद पवार गटातून सुरेश बाळा मामा म्हात्रे व्हर्सेस कपिल पाटील अशी लढत आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये दिसणार आहे. या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी तुम्ही पाहताय.
नमस्कार, मी सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्या मामा. मी महाविकास आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक लढवित आहे. मी आपणा सर्व मतदार बंधू भगिनींना विनम्रपूर्वक विनंती करतो की आपण सर्वांनी मला एक वेळ मत देऊन माझ्यावर विश्वास व्यक्त करून मला आपल्या सेवेची संधी द्यावी, ही माझ्याकडून नम्र विनंती. धन्यवाद.